आणि सर्वच उपस्थित जे आहेत त्यांचं मी <clears throat> स्वागत करतो की ते आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आता शिक्षक म्हटलं की एक गोष्ट सांगण्याचा छंद असतो पहा शिक्षकांना. एक <clears throat> रामायणामधला प्रसंग आहे पहा. ज्यावेळेस राम सेतू उभारायचं ठरलं पहा, त्यावेळेस काय झालं की बरेचसे जे मोठे मोठे <clears throat> वानर होते ते काय करायचे, मोठे मोठे दगड घ्यायचे आणि ते समुद्रात टाकायचे आणि तो राम सेतू चालला होता. पण काही खारुताई पण होत्या पहा, ते काय करायचे, त्यांच्या छोट्याशा तोंडामध्ये छोटासा दगड घ्यायचा आणि टाकायचा, परत पळत जायच्या, छोटासा दगड घ्यायचा तोंडामध्ये आणि टाकायचा. आणि ते जे वानर होते ते म्हणायचे, आता काय शिन झाला बा, या आमच्या पायाखाली यायचे आणि आमच्याकडून पाप व्हायचं बा, ते मरायच्या, असा प्रसंग निर्माण झाला पहा. आणि ते काय <clears throat> भगवान जे आपले राम होते त्यांच्याकडे गेले, अहो म्हणे हे काय चालू आहे, आमच्या पायाखाली हे मरथल ना, छोटा छोटा दगड टाकतं, तिने काय सेतू तयार व्हायचा. तर नंतर मग त्यांनी <clears throat> त्या खारुताईंना आपल्या जवळ घेतलं आणि असं म्हणतात की त्यांनी त्यांच्या हा अंगावरून हात फिरवला आणि तेच ते जे बोट उमटले असं म्हणतात पहा. ते अजून पण आपल्याला दिसतं की त्यांच्या अंगावर जी बोट आहे पहा. गोष्ट सांगायचा उद्देश हा की मदत ही लहान असो किंवा मोठी असो, ती मदत ही मदत असते आणि ती वेळेला ती मदत करणं त्या <clears throat> व्यक्तीचं मोठेपण आहे पहा. तसं आपल्या कोपरे शाळेला अनेक लहान मोठे अनेक लोकांनी मदत केली पहा. जो जोपर्यंत मी अकरा वर्ष होतो, सांगायची गोष्ट म्हणजे मी नऊ नऊ दोन हजार चौदा या तारखेला हजर झालो या शाळेत आणि नऊ नऊ दोन हजार पंचवीसलाच पाथरे शाळेत मी गेलो पहा. म्हणजे बरोबर अकरा वर्ष माझे कंप्लीट झाले या शाळेमध्ये. म्हणजे एक योगायोग म्हणावं का काय म्हणावं हे आपण सांगू शकत नाही. आता एक अकरा वर्षाचा प्रवास अकरा मिनिटात सांगणं हे काही शक्य नाही. अकरा वर्षाचा प्रवास अकरा मिनिटात सांगणं हे काही शक्य नाही. परंतु तरी पण मी थोडासा एक उजाळा एक सांगतो पहा शॉर्टकटमध्ये तुम्हाला. ज्यावेळेस मी या शाळेत आलो नऊ नऊ दोन हजार चौदा अकरा वर्षापूर्वी, त्यावेळेस पटसंख्या निश्चितच जास्त होती, साधारण पन्नास पटसंख्या होती. आणि देशमुख मॅडम हे त्यावेळेस मला मुख्याध्यापक होते पहा. आणि त्यावेळेस काय होतं, फक्त या समोरच्या दोन भिंती होत्या आणि या दोन्ही पण बाजू अशा रिकाम्या होत्या. म्हणजे त्यामुळे कोणी पण यायचं, शाळा पण इकून यायच्या, लोक पण इकून ये जा करायचे. आणि एक झाडं लावणं, आम त्यावेळेस आम्ही ठरवलं की झाडं आपण लावायला पाहिजे. एवढी मोठी शाळा आणि एक पण झाड नाही, एकच झाड होतं सुबाबळीचं तिथं मध्यभागी, हे काही बरोबर नाही. मग आम्ही काय केलं, देशमुख मॅडम आम्ही आम्ही दोघं मिळून असं ज्या या वेळ्या बाबतीत झाडं तोडले अक्षरशः कुऱ्हाडी वगैरे घेऊन, आणि दोन्ही बाजू या बंद केल्या पहा. आणि नंतर मग वृक्षारोपण केलं आणि अकरा वर्ष झाले पहा. हे जवळजवळ झाडं दिसतंय तुम्हाला, ह्या झाडांचं वय आहे, जेवढी माझी सर्व्हिस आहे तेवढंच अकरा वर्ष या झाडांचं पण वय आहे पहा. अकरा वर्ष झाले, पूर्ण जो परिसर आम्ही हिरव हिरवागार केला पहा.
आणि नंतर अ, देशमुख मॅडम मला वाटतं नऊ वर्ष होते इथं. देशमुख मॅडमची बदली झाली आणि देशमुख मॅडमची बदली झाल्यानंतर एक शिंदे मॅडम आल्या पहा एक नगरहून, आणि त्यांना खूप अंतर होतं, नगरहून जवळ सत्तर ऐंशी किलोमीटर रोज यायचं रोज जायचं, हे शिवधनुष्य पेलण्यासारखंच होतं. परंतु तरी पण मॅडम यायच्या, आल्यानंतर फक्त पाच मिनिटं इथं बसायच्या, खालीच बसायच्या, अरे बापरे म्हणायच्या, आणि पाच मिनिटातच परत उठायच्या आणि परत कामाला लागायच्या. जे असेल ते त्यां- त्यांनी पण खूप चांगल्या प्रकारे काम केलं पहा कोपरे शाळेत. आणि त्यांचं पण नशीब चांगलं म्हणायचं किंवा त्यांचं पूर्व का पूर्वज अ, जे आधीच्या शाळेतलं चांगलं काम म्हणावं की काय, अवघ्या एक वर्षातच त्यांची एकदम सोयीस्कर एक नगरपासून वीस किलोमीटरवर बदली झाली त्यांची, एक चांगल्या कामाची पावती म्हणून. आणि आपल्या शाळेत ब्राह्मणीचे तरुण तडफदार असे राम तेलोरे सर आले पहा. आणि राम तेलोरे सर आणि आम्ही दोघांनी पण मग जरा आणखीनच शाळेला कसं आणखी आपण सुधरवू शकतो पहा. आणि मग त्यांचे एक मित्र होते सूर्यवंशी साहेब म्हणून जिल्हा परिषद सदस्य, त्यांनी मग त्यांना फोन लावला की आम्हाला एक पेवर ब्लॉक पेवर ब्लॉकची गरज आहे, एक पेवर ब्लॉक तुम्ही आम्हाला द्या बा. त्यांनी मग त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि साधारण एक दीड लाखाचे हे जे समोर पेवर ब्लॉक दिसत आहे, एक दीड लाख रुपयाचा निधी त्यांनी शाळेला दिला. आणि एक एकदम उत्तम प्रकारचे आज जे मुलं तिथं बसताय, आपण तिथं प्रतिज्ञा घेतो, परिपाठ घेतो, योगासनं घेतो आणि वे- विविध प्रकारचे जे आपण शाळेत जे उपकरण असेल ते आपल्या ह्या पेवर ब्लॉकमुळे शक्य झालं. आणि तिकडचे जे पेवर ब्लॉक दिसत आहे, राम तेलोरे सरांनी मी ग्रामपंचायतला विनंती केली, त्यावेळेस तुषारभाऊ जगताप सरपंच होते पहा, की आता इथं थोडंसं एकदमच हा भाग पूर्ण खालीच होता पहा. आम्ही काय केलं, पहिले तर माती टाकून पूर्ण भराव टाकून घेतला आणि तुषारभाऊ जगताप यांच्या प्रयत्नांनी ग्रामपंचायतनी तिथं पेवर ब्लॉक बोल- अं, बसून घेतले. आणि हे जे पाईप दिसत आहे पाय मागं, हे पाईप पण अं, आम्हाला वरून अं, सांगितलं की तुम्ही अं, पाणी अडवा पाणी जिरवा अंतर्गत तिथं पाईप बसवा. राम तेलोरे सर तुषार तुषार भाऊंकडे गेले, त्यांचं दुकानच होतं, त्यांना विनंती केली की बाबा आम्हाला थोडे पाईप लागताय. तुषार भाऊंनी एका शब्दातच हे पाईप देऊन टाकले शाळेला, जा म्हणे घेऊन सर. म्हणजे मी सांगितलं अनेक छोटे मोठे आपल्या गावातले, म्हणजे मी एकटाच नाही तर अनेक लोकांनी ह्या शाळेसाठी मदत केलेली आहे बुवा. काही ज्ञात काही अज्ञात, आता काहींचे नाव माझ्यात अं, माझ्याकडून म्हणजे सुटून पण जातील, कारण की पटकन असं माझ्या लक्षात येणार नाही पहा. आणि नंतर पेवर ब्लॉक असतील, आम्ही निधी गोळा केला, शाळेला दोन टी व्ही घेतले, एक प्रिंटर घेतला, जो शा शाळेला प्रिंटर हा फार गरजेचा असतो पहा. अनेक माहिती असतात ते आपल्याला लगेच द्यायचे असतात, म्हणजे झेरॉक्स काढणं खूप महत्त्वाचं असतं. प्रिंटर घेतला, दोन टी व्ही घेतले, पेवर ब्लॉक बसून घेतले, हे पाईप वगैरे बसून घेतले आणि आणखी फळझाडं वगैरे पण लावले, ते टिकले नाही म्हणा, पण बरेचसे फळझाडं पण आम्ही लावले होते. आणि नंतर तेलोरे सरांची पण ह्या शाळेत पाच वर्ष त्यांनी सेवा दिली आणि त्यांची पण बदली झाली आणि ते त्यांच्या जवळच्या शाळेत, मी काय म्हणतोय चांगलं आता सध्या असं आहे की जे तुम्ही पुण्य केलं तुम्हाला लगेच फळ आहे पहा, तो वर जायची गरज नाही. पुण्य पाप केलं म्हणजे त्याचं फळ फळ इथंच आहे आणि पुण्य केलं त्याचं फळ तुम्हाला लगेच भेटणार आहे. त्यांची पण त्यांच्या घ- घराजवळ दोन किलोमीटर बदली झाली, त्यांनी पदवीधर स्वीकारलं आणि त्यांची माळवाडी उमऱ्यालाच त्यांची बदली झाली. आणि ते गेल्यानंतर एक म्हणजे फार मोठा मी तर टेन्शनमध्येच आलो, मी बिओलो पण मुख्याध्यापक पण, आणि पस्तीस मुलं होते त्यावेळेस, पस्तीस मुलं पण, आणि मी वन मॅन आर्मी सारखं, आता मी नेमकं काय करावं आणि काय नाही असा प्रश्न मला पडला पहा. आणि त्यावेळेस राजू भाऊ आपले यांच्या प्रयत्नातून शाळेला जवळजवळ अडीच लाखाचा इंटरॅक्टिव्ह बोर्ड भेटला पहा. विखे साहेबांचे चांगले कार्यकर्ते ते, त्यां त्यांनी त्यांना साहेबांना शब्द दिला की आमच्या शाळेला फारच गंभीर समस्या तयार झाली, एकच शिक्षक आहे, बी एल ओ पण आहे, मुख्याध्यापक पण आहे, त्यांनी काय काय करायचं. आणि साहेबांनी लगेच अडीच लाखाचा इंटरॅक्टिव्ह बोर्ड फक्त केंद्रातून एकच शाळेला भेटला पहा, आपल्या कोपऱ्याला. एकदम छोटी शाळा असून पण त्यांनी इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिला. आणि इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिल्यामुळं मग थोडं मला त्यांना व्हिडिओ दाखवणं म्हणा, मुलांना स्कॉलरशिपचा अभ्यास शिकवणं म्हणा, असं अनेक प्रक्रिया करणं सोपं झालं पहा. आणि त्या दरम्यान बी एल ओ असल्यामुळं एक इलेक्शनच्या आधी चिठ्ठ्या वाटप असतं पहा, की घरोघरी जायचं, बी एल ओनी चिठ्ठ्या द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी त्या चिठ्ठ्या घेऊन लोक मतदान करायला येतात. आणि ह्या कामासाठी जवळजवळ लागतात आणि मला असं वाटतं पण दहा ते पंधरा दिवस लागतात प्रत्येक घरात जायचं. आणि ते मतदार यादीमध्ये काय होतं माहिती का, एका कुटुंबातली व्यक्ती वर एक नाव असतं आणि त्याच कुटुंबातल्या व्यक्तीचं डायरेक्ट शेवटी नाव असतं आणि यादी भली मोठी असती. पण आपल्या गावातल्या यमातात्या जगताप, यमातात्यांनी मला बंच आला की मी जसंच तसं यमातात्याकडे द्यायचो पहा. आणि यमातात्या रात्री दोन तीन वाजेपर्यंत जागून तो बंच मला कुटुंब वाईस, गल्ली वाईस, सगळं रोड वाईस वाटून द्यायचे की ही नशीबवाडी, ही हा निलगिरी माळा, हा गोठा, हे सगळं असं असं करून द्यायचे मला. हा गाठ इथं म्हणजे पूर्ण जे काम करायला पंधरा दिवस लागतात ते काम मी अक्षरशः दोनच दिवसात वाटून मोकळं व्हायचो पहा. म्हणजे अशा प्रकारचं एकदम चांगल्या प्रकारचं मला जे सपोर्ट भेटला त्याच्यामुळं मी इथं टिकू शकलो पहा. नंतर म्हणजे एक दीड वर्षानंतर काही विद्यार्थी पण इथून गेले पहा, कारण की एकच काही पालक म्हणायचे एकच सर आहे बा, एकच सर आहे, ते बी एल ओ पण आहे, मुख्याध्यापक पण, ते काय शिकवतील. एक एक मुलगा पण आपल्या याच्यातून गेला, आपण प्रयत्न केला पण तो ते, ते पालक काय ऐकलंच नाही त्यांनी की बुवा नाही बुवा आम्ही नाही ठेवू शकत इथं. आणि नंतर मग देवाने आपलं म्हणणं ऐकलं की काय माहीत नाही मला, पण नन्नवरे सराच्या रूपाने आपल्याला जून जुलै महिन्यात जुलै दोन हजार चोवीसला एक आणखी उपक्रमशील तंत्रस्नेही तरुण तडफदार शिक्षक भेटले पहा. आणि ते आल्यानंतर मग ते आपण पुन्हा एकदा शाळेने चांगला उंच भरारी घ्यायचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्यामध्ये म्हणा मग आम्ही स्पर्धा परीक्षा म्हणा, दही दहीहंडी कार्यक्रम, आषाढी एकादशीचा कार्यक्रम, असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही हाती घेतले पहा आणि ते चांगल्या प्रकारे आम्ही उपक्रम केले पहा. आणि नन्नवरे सर आल्यामुळं मला एक चांगलाच आधार झाला पहा. आणि नन्नवरे सर आहे दीड वर्ष झालं आणि अकरा वर्षानंतर या शाळेतून माझी बदली होत आहे पहा. आणि त्यावेळेस असं वाटायचं की ही शाळा मी सोडूच नाही, म्हणजे मला पण एक विद्यार्थ्यांशी एक हे तयार झालं होतं रिलेशन, आणि विद्यार्थ्यांना पण असं वाटायचं की बा हे सर जाऊ नये. आणि ज्यावेळेस त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहिले आणि त्यावेळेस माझं पण मन भरून आलं पहा. कीर्ती असेल, ओम असेल, हे नक्कीच अ, <clears throat> मला पण वाईट वाटत ज्यावेळेस मुलं रडताय आणि मुलंच नाही तर पालक पण तुमच्यासाठी रडताय. माझे अनुभव आला असा की अह, बरेचसे पालक पण माझ्यासमोर रडले पा की सर तुम्ही <clears throat> खूपच छान काम केलंय आणि असे शिक्षक आम्हाला भेटायचे नाही. पण एक आनंद वाटतो की आपल्या परिसरातल्याच वाघमोडे मॅडम, म्हणजे माझ्यापेक्षा पण त्यांचा अनुभव जास्त आहे, कर्तृत्व जास्त आहे, कार्य जास्त आहे, म्हणजे माझ्यापेक्षा पण चांगला माणूस कोपरे गावाला दिला पहा. म्हणजे एक चांगली गोष्ट झाली. असं आत- आपले विक्रम भाऊ जगताप यांनी पण शाळेला फ्रीमध्ये हा दरवाजा बसून दिला पहा लोखंडी, आणि गेटचं पण काम करून दिलं. आणि त्या वर्गाला पण व्यवस्थित ते गे दोन्ही पण दरवाजे लागत नव्हते विक्रम भाऊ जगताप, आणि ते पण ते दरवाजे लावून व्यवस्थित करून दिले आम्हाला. आता प्रत्येक बरेचसे आता माझ्या कार्यकाळात अ, शिंदे अ, आधी शिंदे मॅडम, एक नंबर देशमुख मॅडम, नंतर शिंदे मॅडम, नंतर Telore sir, Nannaware sir, Waghmode madam असे शिक्षक यांचा मला अ, जवळून संबंध आला पहा. आणि मी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस आपले संदीप भाऊ रावसाहेब जगताप हे अध्यक्ष लाभले पहा शाळेला. आणि नंतर संदीप भाऊ नंतर आपले बाळासाहेब जगताप, बाळासाहेब हरिभाऊ हरिभाऊ जगताप हे पण अध्यक्ष होते पहा नंतर. त्यांनी पण त्यावेळेस शाळेला भरपूर सहकार्य केलं. आणि बा- त्यांच्यानंतर किशोर भाऊ जगताप हे पण शाळेला वांगदारेकडचे ते पण अध्यक्ष होते काही काही वर्ष. त्यांनी पण शाळेला खूप असं अनमोल असं सहकार्य केलं, वेळोवेळी देणग्या पण दिल्या. आणि किशोर भाऊ नंतर आपले जवळचेच बंजर बजरंग भाऊ जगताप हे पण शाळेला अध्यक्ष लाभले. बजरंग भाऊ जगताप पण हाकीच्या अंतरावर होते, त्यामुळे त्यांनी पण भरपूर सहकार्य शाळेला केलं पहा. आणि नंतर आता सध्याचे जे अध्यक्ष पहा रामभाऊ जगताप, त्यांच्याविषयी सांगू इच्छितो की त्यांना कधी पण मला अडचण आली की रामभाऊ असं आहे बरं का, रामभाऊ म्हणायचे की सर काही टेन्शन घेऊ नका, आलोच मी, किंवा लगेच ते फोनवरच काहीतरी तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, अं, आपण करून टाकू. म्हणजे एक लगेच माणूस असं टेन्शन फ्री होऊन जायचा. रामभाऊनी जे पण मी सा त्यांना जे अडचणी मांडल्या, जे पण काही सांगितलं ते त्यांनी लगेच म्हणजे शून्य मिनिटात, म्हणजे अगदी कोणताही विचार न करता शाळेला देणगी द्यायची असो काही असो, शाळेला सफरचंद दिलं भरपूर वेळा, भरपूर वेळा केळी पण दिल्या, भरपूर वेळा जेवण पण दिलं. असं भरपूर वेळा त्यांनी जी मदत करता येईल त्यांना ती मदत त्यांनी केली पहा. आणि दुसरा एक शाळेचा महत्त्वाचा घटक म्हणजे सुधीर भाऊ जग सुधीर भाऊ शिंगाडे आणि सविताताई शिंगाडे. अक्षरशः आमचे मुलं ज्यावेळेस त्यांना म्हणायचे की ताई आपल्याला उद्या डाळबट्टी खायची, असं का डाळबट्टी खायची का, ओके, लगेच तयार व्हायचे बा डाळबट्टी करायला. उद्या आपल्याला लापशी शिरा ला शिरा खायचा आहे, शिरा खायचा का शिरा, लापशी खायची का लापशी. मग जे पण मुलं म्हणतील किंवा एक आम्ही म्हणू, एखाद्या आईला आपण ज्याप्रमाणे हट्ट करतो पहा, आणि आई आपले हट्ट पुरवते, तुमचे काय हट्ट आहे त्याप्रमाणे एखाद्या आईसारखं आमचं त्यांनी हट्ट पुरवलं पहा. जे पण असेल जे पण, आणि एकदम चांगल्या प्रकारची खिचडी, उत्कृष्ट प्रकारचं जेवण दुपारी ते मुलांना खाऊ घालतात पहा, एकदम एकदम चांगल्या प्रकारचं. आणि असं म्हणजे आता मी <laughs> बरेचसे इथं सगळ्यांचंच माझ्याकडून चु चुकून एखादा नामोल्लेख टळू शकतो पहा.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आपले शेंदोळगाव आणि कोपरे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच नानासाहेब जाधव, सखाराम तात्या जगताप, बन्सीभाऊ जगताप. बन्सीभाऊ जगताप पण मी आम्ही कायम यांच्या म्हणजे आधी सुधीर भाऊंच्या आधी त्यांनी शाळेला भात शिजवायचं काम केलं पहा. आणि ते पण कायम त्यांच्या मागं बगीचा आहे, पपई असली तर पपई, चिक्कू असले चिक्कू त्यांनी पण कायम घेऊन यायचे. सर त्याचा पहिला जो वानुळा असेल तो आम्हाला राहायचा, कायम ते घेऊन यायचे. सर हे तुम्हाला वानुळा, काही पण असो, फळभाज्या असो, काही पण असो, टमाटे, वांगे, जे पण त्यांना असं त्यांच्यात पिकलं ते पहिलं जे पिकल ते आम्हाला घेऊन यायचे, सर हे तुमच्यासाठी. म्हणजे याच्यापेक्षा काय पाहिजे दुसरं. आपले आदरणीय माजी सरपंच तुषारभाऊ जगताप यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं. राजूभाऊ जगताप यांनी पण, यमातात्या जगताप, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित रामेश्वर जगताप, चंद्रकांत जगताप, श्री बाळासाहेब जगताप, महेश भाऊ जगताप, विठ्ठल भाऊ जगताप, पांडुरंग भाऊ जगताप, लक्ष्मण भाऊ जगताप. लक्ष्मण जगताप यांनी आम्हाला पाण्याचे जार दिले पहा. आणि ग्रामपंचायत त्याचं बिल देईल का नाही याचा विचार न करता ते रोज आम्हाला एक जार देत आहे. आणि असा विचार नाही केला बा ग्रामपंचायत देईल का नाही. आम्ही ग्रामपंचायतला विनंती केली आणि आपले जे सरपंच पहा भीमभाऊ घोडके यांनी यांना आम्ही विनंती केली की आम्हाला पाण्याचे जार आवश्यकता आहे, जरा पहा भाऊ तुम्ही. त्यांनी लगेच सांगितलं का सर मी पैसे देईन, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हे पाण्याचा जार जो मिळतो आपला जे सरपंच पहा भीमभाऊ घोडके उपसरपंच, त्यांनी पण आम्हाला भरपूर असं सहकार्य, अनमोल असं सहकार्य केलं पहा. द्रोणाचार्य जगताप, अक्षय भाऊ जगताप, आपले जे बाबासाहेब मोरे हे पण जे झा काही ग्रामपंचायतीमध्ये काही वृक्ष आले, झाडं आले का ते स सर तुम्हाला घेऊन जा बरं पहिले, ते बाकीचे लागू का नाही लागू, पण तुमच्या शाळेला ते काय आम्हाला झाडं वगैरे काही असले का ते पहिले आम्हाला द्यायचे, फळ झाडं असतील. आता पण ते बरेचसे सीताफळं आम्ही लावलेत पा शाळेमध्ये, ते सीताफळं पण त्यांनीच दिले आम्हाला ग्रामपंचायत ग्रामपंचायतच्या वतीनं. दुस भगीरथ भाऊ जगताप आपले माजी सरपंच, आता यांची म्हणजे काय बोल नाही त्यांचं, आता त्यांचं आम्हाला आमचं काही सहवास लाभला पहा. ते आले म्हणजे त्यांची जीभ म्हणजे तलवारच, समोरच्या माणसाला ते ठेवीतच नव्हते काही, जे पण असेल ते रोखठोक बोलून मोकळे व्हायचे पहा. आणि त्यांच्यामुळे आम्हाला डिरिंग यायची, आम्ही पण कोणाला खात नव्हतो मग. तसेच हरिभाऊ जगताप, सयाजी तात्या जगताप, श्री कैलास चव्हाण, भाऊसाहेब आमचे माजी पालक भाऊसाहेब जगताप, अनिल जगताप, श्री संतोष भाऊ जगताप, श्री विशाल जाधव, अशा सगळं सर्व जे उपस्थित राहिले सर्वांचंच मी मनापासून कौतुक करतो. आणि मला आज तुम्ही एवढा मान सन्मान आदर दिला त्याबद्दल मी सर्व गावाचं कौतुक करतो पहा. धन्यवाद. हा हा आणि दुसरी आणखी एक गोष्ट म्हणजे आपली जी स्लॅब होता पहा, जो बाहेरची बिल्डिंग आहे नवीन आहे शाळेची, ती म्हणजे भरपूर वर्षापासून गळत होती आणि ती काय पडती काय असा विषय होता. आम्ही आपल्या आदरणीय सरपंच नानाभाऊ जगताप यांना, नानाभाऊ नानाभाऊ जाधव सॉरी, त्यांना सांगितलं काय लागतं सर, लगेच करून घे, मी बारा हजार चेक लगेच तुम्हाला देतो. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं पण छोटे मोठे सर्वच इतकं अ- अनमोल असं सहकार्य केलं शाळेला की मी वर्णन पण करू शकत नाही. आणि असंच सहकार्य ते ह्या पुढं पण नक्की मॅडमला करतील, यात कोणतीही शंका नाही. त्यांनी पूर्ण जी शाळेला आहे आपल्याला ते पूर्ण अ, राळे घोटाई आपण ज्याला म्हणतो, राळे घोटाई पण करून दिली पहा त्यांनी. आणि आम्हाला अजिबात नाही सिमेंटची गोणी लागते का, लगेच ते सांगायचे सुधीर भाऊला मी पैसे मारतो सिमेंटची गोणी घेऊन ये. जे पण असेल ते सर्व सहकार्य केलं. मला तुम्ही आजच्या कार्यक्रमाला बोलवलं अ, आणि मला एवढा मोठा सन्मान दिला, त्या बा त्यासाठी मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद.